नमस्कार, मी Uddhav Deshmukh Future Doctor या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहात Hatta, तालुका Basmath, जिल्हा Hingoli येथील मुलींचे वसतिगृह Parbhani Hingoli रोडवर हे मेट्रो सिटी प्रमाणे सुविधा देणारे हे Aas वसतिगृह आणि Aas मेस आहे. याचप्रमाणे या रोड लगत याच्या बाजूला जवळपास 17 कॉलेज आहेत. यामध्ये BMS, BHMS आणि ITI, GTC, D.Ed, B.Ed, B.Pharm, D.Pharm इत्यादी कॉलेजची इथं आहेत. आणि या ठिकाणी समोर गार्डनची सुविधा विद्यार्थ्यांकरता केलेली आहे आणि सेपरेट लाईट साठी डीपी घेतलेला आहे, लाईट 24 तास राहावी याकरता. आणि आतमध्ये आपण कशा पद्धतीने सुविधा दिलेल्या आहेत हे आता आपण पाहायला जाणार आहोत.
आज जाता वेळेस प्रथम हे पाहणार आहोत की या ठिकाणी जर बाहेरचे कोणी पाहुणे आले किंवा विद्यार्थ्यांचे पॅरेंट्स आले त्यांच्याकरता एक बाथरूमची व्यवस्था केलेली आहे बाहेर.
हॉस्टेलमध्ये बाहेरचे मेसवाले आणि पार्सलवाल्याला बंदी केलेली असल्यामुळे ज्यांना बाहेरचे मेसचे डबे लावायचे किंवा बाहेरचं खायचं आहे त्यांच्याकरता या ठिकाणी या रूममध्ये सुविधा केलेली आहे. इथेच डबे ठेवायचे आहे आणि इथूनच पार्सलवाला रिटर्न जाणार आहे.
हॉस्टेल जीवन हे बंदिस्त जीवन वाटू नये विद्यार्थ्यांना याकरता इथं या हॉस्टेलच्या बाहेर व आत सांस्कृतिक वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. जसे की मागील या ग्राउंडवरती मागे देवी आणि गणपती पिरियडला सांस्कृतिक कार्यक्रम घेतले होते. त्याचबरोबर जे कॉलेजमध्ये विद्यार्थिनी फर्स्ट सेकंड येतात त्यांना या ठिकाणी वेगवेगळे बक्षीस देऊन प्रोत्साहन दिले जाते.
हॉस्टेलच्या आतमधील काही जे महत्त्वाचे पार्ट आहेत किंवा महत्त्वाच्या सुविधा आहेत विद्यार्थिनीकरता या सर्व गोष्टीची माहिती घेणार आहोत आणि जे वरचीवर प्रोग्रेस पण चालू आहे त्याबद्दलचं पण डिटेल्स आपण हॉस्टेलच्या आतमध्ये जाऊन पाहणार आहोत. आणि त्याची आत आल्यानंतर आपण पाहत आहोत की या मावशी इथं बसलेल्या आहेत. त्यांचं सर्व काम आटोपल्यानंतर इथं बसलेले आहेत आत देखरेखी करता. आणि रात्रीच्याला पण एक दुसऱ्या मावशी असतात. अशा 24 तास इथं मावशी मुलींकरता देखरेखी करता आहेत. आणि त्याचबरोबर जे कॉलेज सुटल्यानंतर मुली आता ह्या आलेल्या आहेत आणि ह्या आल्यानंतर यांची प्रथम इथं रजिस्टर आहे आवकचं, त्याच्यावर एंट्री करतील आणि नंतरच त्यांच्या रूममध्ये जातील. तसं जाता वेळेस पण रजिस्टरला एंट्री करावं लागते.
ग्रामीण भागात सुद्धा शहरी भागाची सुविधा आहे.
इथं हे आवक जावकचं रजिस्टर ठेवलेलं आहे.
त्यामध्ये महत्वाचं म्हणजे हे न्यू RO plant आहे. तसंच फायरसाठी पण या ठिकाणी सुविधा आहे. फायर जर अग्नी नियमन अग्निशामकसाठी विझवण्यासाठी, त्याबरोबर ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन या ठिकाणी उपलब्ध आहे, जी की मुलींसाठी सुविधा आहे. आणि इन्व्हर्टरची 24 तास इन्व्हर्टर लाईट राहण्याकरता जे DP व्यतिरिक्त इन्व्हर्टर आहे गरज, ते पण या ठिकाणी ठेवलेलं आहे. तसंच इथं वेगवेगळे डेकोरेशन, इंटेरियर झाडं पण लावलेले आहेत. ह्या वर पण इंटेरियर झाडांची सुविधा केलेली आहे, ज्याने की इथं हॉस्टेलमध्ये काय सुविधा आहेत, तिथं वेगवेगळे रजिस्टर त्यांनी ठेवलेले आहेत आणि त्याची रेकॉर्ड तर आहेच इथं. त्याबरोबर जे मुलींकरता जे सुविधा आहे ती सध्या इथं वेगवेगळे ग्रंथ, पुस्तकं वेगवेगळे वाचण्यासाठी विद्यार्थ्यांना अभ्यासाव्यतिरिक्त काय वाचन करायचं असेल तर हे फ्री ठेवलेलं आहे. आणि जे सन्मान चिन्ह आपण ठेवणार आहोत ते काय थोड्याफार प्रमाणात इथं आलेले आहेत. त्याचबरोबर इथं जे आमचे मॅनेजर आहेत बसलेले असतात, ते मॅनेजर 24 तास इथं CCTV व्यवस्था आहे. 24 तास आपण या CCTV चे कॅमेरे कोण आले, कोणत्या मजल्यावर काय चालू आहे याचं डिटेलिंग्स या CCTV वर पाहत असतात रेग्युलरली. आज हॉस्टेलवरील इथले जे केअरटेकर आहेत मुलींचे 24 तास आपल्या हॉस्टेलला सेवा देतात असे राजेश Deshmukh यांना आपण विचारणार आहोत की कशा पद्धतीने इथं विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो आणि त्यांचं रजिस्टर कशा प्रेझेंटी वगैरे कशा पद्धतीत मेंटेन केली जाते त्याची माहिती ते देतील. तुमचं रेकॉर्ड
आता एंट्री केल्यानंतर, मुलीची एंट्री केल्यानंतर आम्ही एक फॉर्म भरून घेतो. ह्या अशा प्रकारे प्रवेश फॉर्म आहे.
प्रवेशानंतर
प्रवेश फॉर्मच्या वेळेस पूर्ण माहिती, फोटो वगैरे घेतो, त्यांचा ॲड्रेस, घरच्यांचा पण, पॅरेंट्सची सही, विद्यार्थी सही.
त्यांच्या पॅरेंट्सची सही, विद्यार्थ्यांची सही, आणि त्यांना कधी सुट्टी वगैरे पाहिजे असेल तर त्याच्यासाठी काय करतात?
त्यासाठी आम्ही त्यांच्याकडून एक अर्ज घेतो आणि अर्ज घेतल्यानंतर सुद्धा त्यांच्या पालकांना फोन करतो आणि पालकांचा फोनवर बोलणे झाल्यानंतरच त्यांना सुट्टी मिळते. अशा प्रकारे अर्ज असतो.
हे असे प्रत्येकाचे अर्ज घेतले आहेत आम्ही, ज्यांना ज्यांना सुट्टी पाहिजे, किती दिवसाची पाहिजे, कशासाठी, कोणतं कारण आहे, काय याविषयी माहिती.
वेगवेगळे अर्ज आणि रोज विद्यार्थिनी हॉस्टेलमध्ये कशा प्रेझेंट आहेत काय,
आणि दररोज समजा आपल्या हॉस्टेलला किती विद्यार्थिनी आहेत त्याची प्रेझेंटी आपण घेतो. हे अशा प्रकारे आम्ही प्रेझेंटी रजिस्टर केलेलं आहे.
तर
आणि दररोज दररोज प्रेझेंटी घेतो प्रत्येक विद्यार्थ्याची.
आणि आवक जावक तर रजिस्टर बाहेर ठेवलेला आहे, कोण यायले त्याचं, पण हे रेग्युलर रात्रीच्या यांची प्रेझेंटी असती, विद्यार्थिनी कोण आहेत कोण नाही, आणि त्यांच्या पॅरेंट्सला डायरेक्टली फोन केलेला. ग्राउंड फ्लोअरला इकडच्या साईडला कशा पद्धतीत रूम आहेत सध्या आणि कशा हॉटेलमधल्या रूममध्ये काय काय सुविधा आहेत त्या पाहणार आहोत. त्यामध्ये आपण त्या रूममधले कॉट किती आसन व्यवस्था आपण बघू शकता की 6 कॉटची आसन व्यवस्था आहे इथं. आणि ह्या BMSच्या मुली आहेत, यांचे सध्या परीक्षा आहे का तुमची? परीक्षेचा अभ्यास आहे, तर यांना थोडा वेळ आपण डिस्टर्ब केलेला आहे. आणि हे कॉट आणि त्याचे लॉकर, त्यांचे अभ्यासाची पुस्तकं वगैरे, हे 6 आसन व्यवस्था जी ग्राउंड फ्लोअरची आहे या पद्धतीत आहे. त्यांच्या रूममधले स्वच्छता केलेली आहे, त्याच्यासाठी एक मोठा बाहेर डस्टबिन ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी त्यांना इथं भविष्याची वॉशिंग मशीन एक्स्ट्रा लागली तर त्याचा पॉईंट काढून ठेवलेला आहे, सध्या समोर आहे. आणि इकडं वॉश बेसिन आहे ब्रश करण्यासाठी, आणि इकडं थंड पाणी, गरम पाणी, गरम पाणी हे 24 तास आहे आपल्याकडं. एक गिझर पण आहे आणि वर सोलार पण आहे. ग्राउंड फ्लोअर नंतर फर्स्ट फ्लोअरवर जे मुलींची आसन व्यवस्था आहे ते पहिला मजला F1 ते F18 ह्या रूम आहेत. तर याचा आपण कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे ते पाहू शकता. तर या ठिकाणी वर आल्यानंतर सुद्धा सिक्युरिटीच्या दृष्टिकोन आपण जी खाली जाळी बसवली होती तशीच जाळी आहे पूर्ण. आणि हे मनी प्लांट पण लावलेले आहे, तिथे फ्रेशनेस वातावरण जी व्यवस्था आहे वरची, जो फर्स्ट फ्लोअर आहे त्याचं F1 F2 नुसार आपण कशा पद्धतीत आहे ते दाखवणार आहोत. प्रत्येक रूम मध्ये मुली जस्ट कॉलेजमधून आलेले आहेत तर आपण त्यांचे काही रिव्ह्यू पण घेऊ आणि त्यांची व्यवस्था कशा पद्धतीत आहे फर्स्ट फ्लोअरची ते पाहणार आहोत. तर आता या ठिकाणी वरच्या रूममध्ये 3 प्रकारे कॉटची व्यवस्था आहे. खाली जी ग्राउंडला होती ती 6 कॉट आणि इथं 3 कॉटची आसन व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये तुम्ही कोणत्या कशाला BMS
BHMS चे आहेत या विद्यार्थी इथं विद्यार्थिनी आणि त्यांच्या पण परीक्षेमुळे ते सध्या अभ्यास हॉस्टेलमध्ये आता या राहणाऱ्या मुलींसाठी कशा पद्धतीत सुविधा काय आहेत तर त्यांचे शब्दात आपण ऐकणार आहोत. तर तू तुझं नाव प्रथम सांग आणि काय इथं
माझं नाव एकता संतोष जाधव, मी पुसदची आहे आणि इथे BHMS first इयरला आहे. आणि म्हणलं तर इथे खूप चांगल्या प्रकारे सिक्युरिटी आहे. जाताना आम्हाला कॉलेजला वगैरे जाताना साईन वगैरे करतो आम्ही, येताना पण परत आल्यावर साईन वगैरे करावं लागते. आणि टाईम वगैरे किती वाजता गेलो, किती वाजता आलो. आणि काका पण 24 तास इथे उपलब्ध असतात आमच्यासाठी. काही पण प्रॉब्लेम वगैरे गेली तर आम्ही त्यांना नेहमी सांगू शकतो आणि कोणती पण हेल्प वगैरे लागली तर सर्व काही मिळते.
त्या विद्यार्थिनीला विचारू आपण की तुम्ही शहरात राहिला असतात किंवा इथं राहिला त्याचा काय फायदा आहे तुमचा? शहरात या ही जर सुविधा तुम्हाला शहरात भेटती तर शहरातून अपडाऊन करणारे पण भरपूर मुली आहेत, तर तुम्ही शहरात राहायच्या ऐवजी इथं का राहिला त्या हॉस्टेलला?
माझं नाव सायली टिपरे. इथे कारण आमचं कॉलेज पण खूप जवळ आहे आणि शहरात जर राहिला असतं सेक्युरिटी वगैरे मिळाली असती, पण यायला जायला खूप त्रास होणे, पुन्हा बस वगैरे टाईमला भेटत नाहीत, अभ्यास होत नाही, टाईम वेस्ट जातो, त्यामुळे इथे राहतो आम्ही. इथे काहीच असा प्रॉब्लेम वगैरे नाही, येण्या जाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे, काहीच नाही आणि हो, कॉलेज पण खूप जवळ आहे.
जी पाण्याची किंवा लाईटची कशा पद्धती व्यवस्था आहे आणि इथं ग्रामीण भागात जी सर्वात मोठी समस्या असते लाईट आणि जे गरम पाणी थंड पाणी वगैरे कशा पद्धतीने आरोचं पाणी भेटतंय का त्याबद्दल या दीदीला माहिती विचारणार आहोत.
मी Bhakti Maske, first year BHMS. इथे पूर्ण हॉस्टेलमध्ये जागोजागी डस्टबिन्स आहेत, म्हणजे वेस्ट प्रोडक्टची जी विल्हेवाट कशी लावायची याच्यासाठी डस्टबिन्स ठेवलेले आहेत. आणि हॉस्टेलचा एरिया पण खूप चांगला आहे, शांत आहे, आम्हाला अभ्यास करायला पण हेल्प होते. आणि स्वच्छता वगैरे सगळं इथे मॅनेज केलेलं आहे सरांनी. आणि गरम पाणी, थंड पाणी जसं लागेल तसं घेता येते. आणि ROची पण व्यवस्था आहे, स्वच्छ प्यायला पण पाणी भेटते.
तसेच वॉशिंग मशीन पण सुविधा उपलब्ध.
हां, वॉशिंग मशीनचं पण व्यवस्था.
भागामध्ये जे महत्वाचं वातावरण असते की आपण म्हणतो ग्रामीण भागात शैक्षणिक वातावरण आहे, पण या मुली सर्व ग्रामीण भागात शिकत आहेत. तर ग्रामीण भागात इथं ग्रामीण भागात असताना हॉस्टेलला ग्रामीण राहिल्यानंतर काही इथं शैक्षणिक पण वातावरण आहे का आणि कसं आजूबाजूला कसं एन्व्हायरमेंट आहे याच्याबद्दल ही दीदी माहिती देणार आहे.
माझं नाव साक्षी बिल्लारी, मी रिसोडवरून आलेली आहे. मी BHMS first इयरला आहे. इथे अभ्यास करण्यासाठी खूप चांगलं असं वातावरण आहे, खूप शांत. ही बिल्डिंग शेताच्या ठिकाणी बाकी बिल्डिंगच्या दूर आहे, त्याच्यामुळं एकदम शांतता आहे. जाण्यायेण्यासाठी पण काही त्रास नाही आहे, खूप जवळ आहे कॉलेजच्या, त्याच्यामुळं अभ्यासही खूप चांगला होतो. इथे स्वच्छताही खूप आहे, त्याच्यामुळे वातावरण अभ्यासासाठी खूप चांगलं आहे.
या
पहिल्या मजल्यावर आपण या साईडचे रूम तर आपण बघितलेले आहेत आता सर्व, ज्या 12 रूम आहेत पहिल्या मजल्यावर आणि खालच्या मजल्यावर या 6च आहेत. तर या 12 रूमपैकी आणि इकडं 6 आहेत, म्हणजे टोटल 18 रूम आहेत. यामध्ये जे 6 रूम आहेत या साईडचं आपण जे आहे ते दाखवायचं राहिलेलं होतं. त्यामध्ये हा फर्स्ट फ्लोअरमध्ये F13 पासून ह्या 6 रूम आहेत इकडच्या साईडला. आपण आतापर्यंत हॉस्टेलवर जे रूम होत्या मुलींची व्यवस्था बघितलेली आहे, तर इथं सध्या 100 मुलींची कॉट व्यवस्था आहे आणि भविष्यात अजून एक फ्लोअर बाकी आहे वरचा, जो की सेकंड फ्लोअर आहे, त्याचं अपूर्ण काम आहे. त्या ठिकाणी मेस सध्या चालू आहे. तर पूर्ण काम असल्यामुळं या ठिकाणी गेट लावून टाकलेलं आहे, जेणेकरून खाली खाली एक गेट आहे आणि वर शेवटचं गेट, इथून सिक्युरिटी विद्यार्थिनीला भेटण्यासाठी. तो सेकंड फ्लोअरला जे बांधकाम राहिलं त्यामुळे आपण जी मेसची व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी ही मेस आहे आणि हे दासराव चट्टे मामा या ठिकाणी उत्तम अशी मेसची सुविधा विद्यार्थिनी करता देत असतात. या फ्लोअरला मेसची आसन व्यवस्था असल्यामुळे या ठिकाणी जर कोणाला बर्थडे साजरा करायचा आहे विद्यार्थींना, त्याकरता ही बर्थडेची सुद्धा सुविधा आपण या ठिकाणी Aas मुलींच्या वसतिगृहातर्फे केली. याच पद्धतीत जे छतावर पाण्याची व्यवस्था केलेली आहे, आता 100 विद्यार्थिनी करता जवळपास 5-5 हजार लिटरच्या या 3 पाण्याच्या टाक्या ठेवलेल्या आहेत. आणि तसेच इथं जे गरम पाणी त्यांना लाईट नसताना मिळण्याकरता जे गरम पाणी खाली गिझर पण आहेत आणि गरम पाण्याची व्यवस्था करता हे 2000 लिटरची टाकी आणि जवळपास 500-500 लिटरचे जे सोलार गिझर बसवलेले आहेत. आणि यामुळे विद्यार्थ्यांना गावात ग्रामीण भागात सुद्धा गरम पाणी जे थंडीच्या दिवसात सुद्धा मुबलक भेटत आहे. वसतिगृहामध्ये प्रथम ऑफिसला जाता वेळेसच महाराष्ट्रातला नकाशा आहे, प्रत्येक जिल्हा वाईज डिटेल्स, आणि तसंच इथले काय नियम आहेत, वसतिगृहात कोणी यायचं, स्वच्छता कशी आणि गरम पाणी कधी, याचे डिटेल्स वसतिगृहाच्या नियमावली आहेत. त्याच पद्धतीत इथं रोजच्या रोज एक आल्या आल्या सुविचार वाचायला भेटावं सकाळी विद्यार्थ्यांना म्हणून हा सुविचार फलक आहे. आजचा विचार आत्मविश्वास हाच यशाचा मूलमंत्र. आणि त्याचबरोबर आजचे सूचना फलक आहे विद्यार्थ्यांकरता लावलेले. आणि या वसतिगृहाच्या कमिटीला कशा पद्धतीत सन्मान चिन्ह भेटलेले आहे त्याचे ते शोकेश वगैरे इथे केलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक पण टाकलेली आहे, जेणेकरून आपण या लोकेशनवर नक्कीच येऊ शकता आणि याची रिव्ह्यू पण.
आपल्याला Hatta ग्रामीण भागातील हे Aas मुलींचे वसतिगृह कसे वाटलेले आहे, म्हणजे कशा पद्धतीने सुविधा आहे, कसं ग्रामीण भागात शहरी भागाची सुविधा आहे, सुरक्षा आहे, या सर्व गोष्टीबद्दल जे पण आपल्याला आवडले असेल किंवा आपल्याला काही याच्यात अजून काही नवीन विचार सुचवायचे असेल तर नक्कीच आम्हाला आमच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करून विचारू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही माहिती टाकतो ती वाचून घ्या. काय आम्हाला नक्कीच याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.